जिजाऊ रथ यात्रेचे मंगरूळपीर शहरात जंगी आगमन व स्वागत. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस मंगरूळपीर येथे मराठा सेवा संघ संचालित जिजाऊ रथ यात्रेचे आगमन मराठा जोडो अभियान अंतर्गत अमरावती येथून कारंजा लाड मार्गे मंगरूळपीर शहरात आगमन. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हारार्पण करून जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी फेटे बांधून पारंपरिक वेशभूषेत उपस्थित राहून भर उन्हात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. जिजामाता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची वेशभूषा साकारण्यात आली. रथयात्रेचे दुसरे स्वागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात करण्यात आले. संभाजी ब्रिगेड कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून रथयात्रेचे स्वागत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले. दोन्ही चौकात थंड पेय, सरबत पाण्याची व्यवस्था मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड तर्फे करण्यात आली. संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडीचे गौरव इंगळे यांनी जिजामाता प्रतिमेस हार अर्पण केले व उपस्थिती दर्शविली. सदर रथयात्रेत संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी एम एम टी व्हीला सदर यात्रेचे महत्त्व सांगितले. यावेळेस संभाजी ब्रिगेड राज्यकारिणी कार्याध्यक्ष सुधीर देशमुख, मराठा सेवा संघ अशोक महाले, निलेश तुळजापुरे, संभाजी ब्रिगेडचे गणेश गावंडे, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अजय गवारगुरू, बंडू भगत, दिव्यांग आघाडी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष व इतर कार्यकर्त्यांसह शहरातील असंख्य नागरिकांची उपस्थिती होती.
जय जिजाऊ सर.
मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय युगपुरुष लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ रथयात्रा अठरा मार्च रोजी वेरूळ येथून हातून ठेवली या, आम्ही हातून ठेवली या लेखणीची तलवार.
हम्म, काढला इकडं. म्हणूनच तर म्हटलं तुम्हाला दोन्ही साईडला.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाजा लागेल मला, फोटो देईल मग.
दादाला भेटून आपली टीम सगळी एका दादाला भेटून जाऊ.
सर्वांना जय जिजाऊ. मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा अठरा मार्चपासून या महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे. पंचेचाळीस दिवसांची ही रथयात्रा एक मेला पुणे येथील लाल महालमध्ये समाप्त होणार आहे. आज जे काही महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, एकमेकांकडे सर्व जाती संशयाने बघायला लागलेल्या आहेत, हे जे काही वातावरण आहे हे प्रबोधनाच्या माध्यमातून एकत्रित करून शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा ही अधिक बळकट करणे आणि या विचारधारेमध्ये सर्व समाज पुन्हा एकदा गुंफण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. सोबतच आज युवकांसमोरचे जे काही प्रश्न असतील, मग खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, त्यातून निर्माण झालेली बेरोजगारी असेल, कुटुंबा कुटुंबामधले संवाद असतील, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, या विविध विषयांवर या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन करत आहोत. प्रचंड प्रतिसाद या रथयात्रेला महाराष्ट्रभरातून मिळत आहे. सुमारे एक महिना आज या रथयात्रेचा पूर्ण झाला आहे आणि एक मेला हिचा समारोप पुण्यामध्ये होईल. मी या निमित्ताने आप सर्वांना, बहुजन समाजातील सर्व अठरा पगड जातींना विनंती करतो की या रथयात्रेमध्ये सहभागी होऊन आमचे म्हणणं ऐकून घ्यावं आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रात गुन्हा गोविंदाचं शांततेचं वातावरण निर्माण हो हीच अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
वेरूळ ते लाल महाल पुणे या दरम्यान होत असलेली जिजाऊ रथयात्रा आज मंगरूळपीर शहरामध्ये आगमन झालं. त्यानिमित्ताने मंगरूळपीर शहरवासियांचा या यात्रेसाठी, या रथयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेषतः मराठा सेवा संघ आणि सर्व पक्षांचे कार्यकर्ते या निमित्ताने मोठ्या संख्येने उभे होते. जिजाऊ ब्रिगेड यांचे तर अप्रतिम सहकार्य लाभले. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये सौहार्द निर्माण व्हावे, तसेच फुले शाहू आंबेडकर यांचा विचार, यांचा जागर करण्याच्या उद्देशाने ही रथयात्रा महाराष्ट्रभर फिरणार होती आणि त्यानिमित्तानं आजचा हा दिवस मंगरूळपीर वासियांसाठी विशेष होता. मंगरूळपीर वासियांनी या रथयात्रेचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले. तसेच सगळ्यांचा आनंद यानिमित्त बघण्यासारखा होता आणि सगळे लोक उत्साही होते. पुन्हा एकदा या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकराचा विचार प्रसार हो यासाठी सगळेजण तन्मनाने झटतील अशी अपेक्षा. धन्यवाद.